ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. देवळाली प्रवरा इथे घडलेली घटना अतिशय किरकोळ होती, परंतु काही समाजकंटकांनी त्या घटनेला वेगळं स्वरूप दिलंय. आदिवासी कुटुंबावरती अत्याचार आणि अन्याय करणाऱ्या आरोपींना येत्या दोन दिवसात अटक न झाल्यास जिल्हाभरामधील तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन करण्यात येईल, असा इशारा म्हाडाचे माजी अध्यक्ष शिवाजी ढवळे यांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. सव्वीस मार्च रोजी राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथे एका आदिवासी कुटुंबावरती हल्ला करून घरामधील सामानाची तोडफोड करून महिला आणि मुलीचा विनयभंग करण्यात आला होता. या घटनेमधील आरोपी मोकाट फिरतायत. पोलिसांनी अद्याप आरोपींना अटक केली नाहीये. या घटनेच्या निषेधार्थ बावीस एप्रिल रोजी राहुरी तहसील कार्यालयावरती विराट जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिवाजी ढवळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ते म्हणालेत की अत्याचार झालेली महिला आदिवासी नव्हे तर कोणत्याही समाजाची असो, तिच्यासाठी प्राणाची बाजी लावणारा आमचा आदिवासी समाज आहे. महिलांवरती अत्याचार करणाऱ्या आरोपींना माफी मिळणार नाही. आदिवासी कुटुंबावरती एवढा मोठा हल्ला झालेला असताना पोलीस अधिकारी पुरावे मागतायत. पोलीस प्रशासन कोणाच्या दबावाखाली काम करतायत, असा सवाल शिवाजी ढवळे यांनी उपस्थित केला. यावेळी डॉक्टर जालिंदर घिगे, जयेश माळी यांनी कुमार भिंगारे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. म्हाडाचे माजी अध्यक्ष शिवाजी ढवळे यांच्या नेतृत्वाखाली शहरामधील गाडगे महाराज आश्रमशाळा इथून मोर्चाला सुरुवात झाली. तहसील कार्यालयावरती मोर्चा नेऊन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी हजारोंच्या संख्येनं महिला आणि पुरुष या ठिकाणी उपस्थित होते.
असं आहे की आपल्याला माहिती आहे, गेल्या काही दिवसापूर्वी देवळाली प्रवरा गावामध्ये लहान लेकराच्या झगड्यावरून एक किरकोळ वाद झाला आणि ते वाद मिटवत असताना आमच्या गावचे माजी नगराध्यक्ष माननीय सत्यजित पाटील साहेब हे वाद सोडवायला गेले असता कुणाकडून त्यांना अचानक काहीतरी लागलं आणि त्यांना डोक्याला मार लागला. मार लागल्याच्या नंतर त्यांना दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं, परंतु संध्याकाळच्या दिवशी तीनशे साडेतीनशे चारशे लोकांनी त्या भिलाहाटीमध्ये त्या आदिवासीच्या कुटुंबावरती महिला घरी असताना ज्या पद्धतीनं अमानुष पद्धतीनं हल्ला केला, महिलांची छेडछाड केली, लहान मुलींची छेडछाड केली, घराची नासधूस केली. आपण पत्रकार आहात, आपण त्या ठिकाणचा तुम्ही सर्वेक्षण केलं असेल, तिथली शूटिंग वगैरे काढली असेल, त्या ठिकाणी काय घडलेला प्रकार असेल यावरनं त्या ठिकाणी लक्षात येतं. विशेष म्हणजे पोलीस तिथे असतात. माझं म्हणणं असं होतं की नगराध्यक्षांना लागलं ही वस्तुस्थिती आहे आणि त्यांना जर शंका असेल की त्यांना जाणून बुजून कोणी मारलं असेल तर अवश्य त्यांनी फिर्याद द्यायला हवी होती, त्याच्यावरती कारवाई झाली असती. परंतु संध्याकाळी तीनशे साडेतीनशे लोकांनी जाऊन चारशे पर्यंत लोकांनी जाऊन चार महिला घरी असताना त्यांच्या घरामध्ये घुसून जो काय अनैतिक प्रकार केला, माझा आक्षेप फक्त या गोष्टीला आहे की ही अमानुष पद्धतीनं घटना आहे. मी आपल्याला तिथले काही सीसीटीव्हीचे फुटेज ऐकवले, तिथल्या महिलांचा ओरडण्याचा आवाज, तिथं घडलेला प्रकार, तिथली त्या त्या वेळेची त्या परिस्थिती काय असू शकते याच्यावरनं आपण अंदाज काढू शकतो. आणि म्हणून माझा फक्त तेवढ्याच घटनेला आक्षेप आहे की तीनशे साडेतीनशे लोकांनी घरात घुसून त्या महिलांना जी मारहाण केली, त्यांची छेडछाड केली, त्या कुटुंबाच्या सगळ्या साहित्याची जी नासधूस केलेली आहे आणि म्हणून त्या संबंधित आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. पोक्सो सारखा, ॲट्रॉसिटी ऍक्ट सारखा गंभीर गुन्हा दाखल असताना आरोपी फरार आहेत आणि म्हणून पोलीस कुणाच्या आदेशाची वाट बघतायत आणि म्हणून या पोलीस स्टेशन आमच्या संशयाच्या भोवऱ्यात आहे आणि म्हणून आम्ही त्यांना दोन दिवसाची मुदत दिलेली आहे की संबंधित आरोपीला अटक झाली पाहिजे.
राहुरीमध्ये सुरू असलेलं जे सांस्कृतिक राजकारण आहे, मी थोडक्यात आवरणार आहे, पण जे सांस्कृतिक राजकारण सुरू आहे त्या सांस्कृतिक राजकारणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा बळी घ्यायचं काम त्यांनाच त्यांचेच वारस म्हणणारे, त्यांचाच वापर करून आम्ही छत्रपतींची अवलाद म्हणणाऱ्यांनी जो केलाय तो पोलिसांच्या रेकॉर्डला गेलेला आहे. ती एक निगेटिव्ह ऊर्जा, ती एक चुकीच्या मार्गाने चाललेली राहुरीतली ऊर्जा जी हाकनाकीतल्या तरुणांना गुन्हेगार करत चालली, विनाकारण त्या तरुणांना गुन्हेगारी रेकॉर्डला आणत चालले, जे शिकणारे तरुण करिअर त्यांचं बर्बाद करत चालले, रस्ते अडवून उडगुस घालून वस्तीमध्ये घुसून हाकनाक तरुणांना गुन्हेगार करण्याचा कारखाना राहुरी तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी चालवलाय, त्याचा मी निषेध करतो.
तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे का तुम्ही एखाद्या महिलेच्या घरात घुसून पुरुष नसताना तिच्यावरती हल्ला करता, तिच्या कुटुंबावरती हल्ला करता. तुम्ही खरंच बापाच्या पोटचे असले तर पोलीस बाजूला ठेवा, पंधरा मिनिट पंधरा मिनिट आम्हाला द्या. पोलिसांनी त्या दिवशी एक म्हणजे फक्त पोलिसांना सुद्धा अटक देते बाजूला सारत होते. त्या दिवशी पोलीस पण त्या घटनेमध्ये सहभागी होते. पोलीस त्या या संबंधित गुंडांना बाजूला करायचा प्रयत्न करत होते. त्यांना सुद्धा देवळाली बीटचे असतील, ते धर्म धर्मराज पाटील साहेब असतील, ते कुठे असतील, डाकणे दादा असतील, हे सर्वांना त्यांनी जोपारून हा जो अन्याय अत्याचार केला, पोलिसांना सुद्धा धाकदडपशाही मध्ये या ठिकाणी ठेवलं, त्यांच्यावर दबाव आणला. त्या दिवशी सत्तावीस तारखेला आम्ही तक्रार दाखल करायला आलो, त्या दिवशी आमची तक्रार घेतली नाही. या ठिकाणचे जे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत ते चेक करा. आम्ही सत्तावीस तारखेला आलो होतो का नव्हतो, अठ्ठावीस तारखेला आलो होतो का नव्हतो, ते चेक करा. आमच्या तक्रारी कच्च्या कागदावरती लिहिण्यात आल्या. या महिलेची जशा तशी फिर्याद या ठिकाणी घेतली नाही. हा तपास चांगल्या चांगल्या अधिकाऱ्याकडे जावा, आमची एवढी मागणी आहे.
जो दोन नंबर धंदा तर तुम्हीच करता. गावाच्या मागं दरवेळेस खोट्या खोट्या गावाला खोटं सांगायचं, माणसांना खोटं सांगायचं, हे सगळे पुढारी आले आणि गावाची दिशाभूल करतात असं सांगायचं. हे सगळे माणसं या खऱ्या अर्थाने हे सगळे समाजकंटक आहेत. म्हणून आम्ही असं ठरवलं, सगळेच कार्यकर्ते, ढवळे साहेब असतील, सुरेंद्र भाऊ थोरात असतील, गीताराम बर्डे, जयेश माळी, आम्ही सगळे कार्यकर्त्यांनी ठरवलं की निवडणुका आपल्याला घेणं देणं नाही. ज्या ज्या माणसावर अन्याय झाला या सगळ्या माणसांना, या सगळ्या माणसांच्या मागं उभं राहायचं. बऱ्याचशा कार्यकर्त्यांना बोलायचं आहे. फक्त मी ज्या ज्या माणसांनी आपल्या मोर्चाला पाठिंबा दिला अशांचे नावे करतो आणि पुढील सुरू होईल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.